उन्हामुळे होणारी डोकेदुखी, मायग्रेन यापासून सुटका मिळवून देतील स्वयंपाकघरातील हे 7 पदार्थ. कुठलीही गोळी घ्यावी लागणार नाही. मंडळी, डोकेदुखी ही बाब सामान्य असली तरी त्याच्या वेदना मात्र असह्य असतात. तीव्र उन्हामुळे सुद्धा अनेकांना डोकेदुखीचा त्रास होतो. तर आज आम्ही तुम्हाला काही सोपे आणि घरगुती असे रामबाण उपाय सांगणार आहोत, जे आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतात, ज्यामुळे तुमची डोकेदुखी लगेच गायब होईल आणि कुठल्याही गोळ्या घेण्याची गरज भासणार नाही. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, गरम पाण्यात लिंबू. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. यासाठी 1 ग्लास कोमट पाणी घेऊन त्यात लिंबाचा रस मिसळून प्यावा. डोकेदुखी काही मिनिटातच दूर होईल. अनेकदा पोटात गॅस झाल्यामुळे डोकेदुखी होते आणि अशा वेळी हा घरगुती उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. नंबर 2, आले. आल्याने डोक्यातील रक्तवाहिन्यांची जळजळ कमी होण्यास मदत होते. त्याच्या वापराने डोकेदुखी कमी होते. यासाठी आल्याचा रस आणि लिंबाचा रस समप्रमाणात मिसळून दिवसातून 1 किंवा 2दा प्यावा. याशिवाय आल्याची पावडर किंवा कच्चे आले पाण्यात उकळून त्या पाण्याची वाफ घेतल्यास डोकेदुखीवरती आराम मिळतो. नंबर 3, पुदिना. पुदिन्याचा रस डोकेदुखीतही खूप फायदेशीर आहे. पुदिन्यात आढळणारे मेंथॉल हे घटक डोकेदुखीपासून तात्काळ आराम मिळवून देतात. पुदिन्याची काही पाने घेऊन त्याचा रस कपाळावर लावावा. यामुळे काही मिनिटातच डोकेदुखीपासून आराम मिळेल. नंबर 4, लवंग. लवंग आणि लवंगेच्या तेलात वेदनाशामक गुण असतात. 10 ते 15 लवंगांची बारीक पूड करा. ही पूड एका कपड्यात बांधून त्याचा वास घेतल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो, वेदना कमी होतात. 2 चमचे खोबरे तेल, त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 4 ते 5 थेंब लवंग तेल घ्यावे. हे मिश्रण हलक्या हाताने कपाळावर लावावं. याने त्वरित आराम मिळतो. नंबर 5, तुळस. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने मेंदूला आराम मिळतो. 1 कप पाण्यात तुळशीची 3 ते 4 पाने थोडा वेळ उकळून घ्या. त्यात थोड्या प्रमाणात मध घाला आणि नंतर चहासारखे प्या. दुसरा उपाय म्हणजे तुळशीची पाने चावून खा. तर मंडळी, डोकेदुखी, मायग्रेन किंवा डिहायड्रेशनमुळे डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तुळशीच्या पानांचा हा उपाय अतिशय प्रभावी आहे. नक्कीच तुम्ही करून पहा. नंबर 6, दालचिनी. दालचिनीमध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. डोकेदुखीची समस्या जाणवेल तेव्हा दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घेऊन त्याचं चूर्ण करावं. त्यात थोडं पाणी मिसळून त्याची घट्ट पेस्ट तयार करावी आणि ती पेस्ट कपाळाला लावावी. हा लेप साधारण अर्धा तास राहू द्यावा. त्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाकावा. डोकेदुखीच्या त्रासावरती लगेच आराम मिळेल. नंबर 7, ओवा. सर्दी, खोकला किंवा सायनसमुळे डोकेदुखीचा त्रास होत असेल तर 1 चमचा ओवा भाजून तो सुती कपड्यात बांधावा आणि वेदना होत असलेल्या ठिकाणी त्याने शेक घ्यावा.
यामुळे सुद्धा डोकेदुखीचा त्रास कमी होईल. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वयंपाकघरामधील असे 7 पदार्थ पाहिले जे आपल्या डोकेदुखीवरती नक्कीच आराम मिळवून देतील. अनेक जणांना उन्हाळ्यामध्ये डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास होत असतो, तर त्यांनी नक्कीच हे उपाय करून पाहावेत आणि डोकेदुखीच्या त्रासापासून दूर राहावं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.